जय हरी, रामकृष्ण हरी. माऊली, तुमचा परिचय द्या.
परिचय पूर्ण.
मी मधुकर वासुदेव सावळे, पळसखेड. मी सध्याला श्री प्रातस्मरणीय श्री संत सोनाजी बाबांच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे. या श्री संत सोनाजी बाबांचा जन्म बावनबीर या गावामध्ये झाला आणि लहानपणापासूनच त्यांना भजनाचा छंद असल्यामुळे ते दगडाचे ताल कोणत्याचा नाद किती आता छंद ताल नाही अशी त्यांची अवस्था होती. त्यामध्ये ते भजन करायचे. लहानपणापासून भजनाचा छंद होता. गोविंद नामाचं भजन करत असत. आणि असं गोविंद नामाचं भजन करत असताना एक दिवस त्यांचे वडील वारले. आई मामाच्या इथं घेऊन गेली. बावनबीर हे जन्मभूमी, पण सोनाळा ही कर्मभूमी ठरली. आणि सोनाळ्याला राहत असताना, मामाच्याकडे राहत असताना अनेक चमत्कार केले. त्यात गायी चारत असताना चमत्कार केले. सवंगड्यांना शेणाचा प्रसाद देऊन त्याचं सोनं बनवलं. त्यानंतर सवंगड्यांना तहान लागली तर महागिरी पर्वतावर जात असताना एक उंच टेकडीवर त्यांनी झिरा लावला. त्या झिऱ्याचं फार आगळं वेगळं महत्व आहे. तिथं महादेवाचं मंदिर आहे. त्या झिऱ्यातले पाणी जर आज एक घोटभर जर पाणी प्याले तर अनेक रोग नाहीसे होतात. त्यानंतर सोनाजी बाबांनी गाई चारायचं काम केलं. भगवान गोपाल कृष्णाने जे कार्य केलं तेच सोनाजी बाबांनी कार्य केलं, गाई चारायचं. आणि त्यानंतर श्री संत सोनाजी बाबा आपल्या सोनाळा या गावामध्ये महाराजांनी रथ गावातून फिरवायचा करता करता फार मोठा रथ झाला. 48 फुटाचा 3 मजली रथ असा तयार केला आणि त्या रथाची मिरवणूक कार्तिक वद्य प्रतिपदेला होती. सोनाळ्याला कार्तिक रथयात्रेचा उत्सव होतो. त्यामध्ये आता 9 दिवसाचा सप्ताह असतो. त्यामध्ये महत्वाचे 3 दिवस असे आहेत. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला पालखी सोहळा असतो आणि ही पालखी पंढरीनाथांनीच बडव्यांच्या मार्फत देण्याचं ठरवलं, त्यावेळेला सोनाजी बाबांची पालखी घेतली नाही, तर स्वतः पंढरीनाथ भगवानच सोनाळाला येऊन पालखी दिली. तो पालखीचा उत्सव कार्तिक पौर्णिमेला असतो. बाबांनी मनाच्या संकल्पनेतून रथ तयार केला. तो रथ उत्सव सोनाळ्याला असतो आणि त्या रथाच्या उत्सवामध्ये आजही तो रथ उत्सव चालू आहे. त्या रथाच्या उत्सवामध्ये भंडारा असतो. उडदाची डाळ, अंबाडीची भाजी, ज्वारीची भाकरी. आजही 111 क्विंटलचा भंडारा होतो. 25 क्विंटल उडदाची डाळ लागते. आणि श्री संत सोनाजी बाबांनी, सोनाजी बाबा सोन्याचे झिरे लावले, पाण्याचे झिरे लावले, त्याच पाण्याचे दिवे लावले. सोनाजी बाबा सोन्याचे आणि वारकरी पंढरीचे. पंढरपूरचे वारकरी होते सोनाजी बाबा.
पंढरपूरची वारी हे केव्हापासून सुरू आहे बाबा?
सोनाजी बाबाचा कालच 200-250 वर्षाचा आहे. त्याचा निश्चित काल जरी सांगता येत नसला तरी 200-250 वर्षाचा कालावधी आहे. आणि सोनाजी बाबांच्या सोबत वारकरी पंढरपूरला असत. बाबांच्या सोबत असणारे वारकरी काय किती भाग्यवान असतील.
खूप भाग्यवान.
हा, कारण प्रत्यक्ष सोनाजी बाबा संत अशा प्रकारचे.
हो हो
आजही त्यांच्या पालखी सोहळ्यामध्ये अनेकांना असे चमत्कार घडतात आणि अनेकांना सोनाजी बाबाचं महत्व अशा प्रकारचं वाटते. सोनाजी बाबाचं आगळं वेगळं अशा प्रकारचं खूप महात्म्य आहे. आणि करता करता काही कालांतराने ही वारी खंडित झाली, पण आता पुन्हा जी वारी चालू झाली ते आमचं या वर्षाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
वा वा, टाळ्या वाजवा सर्व.
असं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आणि तिथं पंढरपूरला गेल्यानंतर प्रातस्मरणीय श्री संत सोनाजी बाबांचा 18 गुंठ्याचा प्लाट एक प्रकारचा जागा खरेदी करून त्यामध्ये जागेचं बांधकाम झालेलं आहे. भव्य दिव्य वास्तू अशा प्रकारची निर्माण झालेली आहे. भक्त निवास, आता वारकऱ्यांची व्यवस्था तिथंच असते. आणि या वारीमध्ये अनेक लोकांचं आजीवन अन्नदानाचं सुद्धा सहकार्य आहे. त्याप्रमाणे अधिकही नाना प्रकारची मदत अशा प्रकारची लोकांचं सहकार्य मिळते आणि हा सोहळा अव्याहत अशा प्रकारचा चालू आहे. तसेच सोनाजी बाबांच्या विषयी पुष्कळ अशा प्रकारची माहिती सांगल्या जाईल. बाबांचा एक स्पेशल त्यांच्या नावाचा ग्रंथच आहे. पुष्कळ माहिती सांगल्या जाईल, पण तूर्त मी माझ्या बोलण्यातून एवढीच अशा प्रकारची माहिती तुम्हाला दिली.
धन्यवाद महाराज. <clears throat> संत सोनाजी महाराज दिंडी सोहळा आणि त्या दिंडी सोहळ्याचे दिंडी प्रमुख हरिभक्तपरायण मधुकर महाराज साबळे यांचे आपण विचार ऐकलेत आणि ते विचार <clears throat> अतिशय महान आहेत. <clears throat> सोनाजी महाराज हे अनेकांना माहीत नसतील किंवा असतीलही तरी सखोलता प्रत्येकाला माहीत आहे हे सांगता येत नाही. पण आज बाबाच्या मुखातून आपण ही सोनाजी महाराजबद्दलची अतिशय सखोल माहिती ऐकली. मला सोनाजी महाराज कळले असतील आणि सोनाजी महाराजांच्या दिंडीचं महत्त्व सुद्धा कळलं असेल. हरिभक्तपरायण गुरुवर्य मधुकर महाराज यांचा सुद्धा फार मोठा त्याग आहे. कारण यांनी जे सांगितलं आता की पंढरपूरला जो मठ झाला, 18 गुंठे जागा आहे आणि त्याचं बांधकाम झालं, त्या बांधकामामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आमच्या मधुकर महाराजांचा आहे. तर सर्वांनी महाराज टाळ्या वाजवायच्या.
संत सोनाजी महाराज की जय. भगवान की जय. बोला शिंदे बाबा.
नाव, प्रथम नाव सांगा.
नाव सांगा.
माझं नाव श्रीकृष्ण श्रावण शिंदे, वडगाव वान. मी श्री संत सोनाजी बाबा यांच्या दिंडी बरोबर सेवा करण्याकरता आलेलो आहे. ही दिंडी अतिशय व्यवस्थित आणि सुसंस्काराने चालते. नित्य भजन काय तर चालू आहे. साबळे बाबाच्या म्हणण्याप्रमाणे बाबाची सेवा सर्व वारकरी लोक काहीतरी करतात. साबळे महाराजांचा फार मोठा संकल्प आहे. त्यांनी 13 महिनेपर्यंत अन्न सेवन केलं नाही, उपवास केला. कशा करता? जागा घेण्याकरता. उपवास पाळणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हाला. त्यांनी कष्ट सहन केले, पण आज सर्व वारकऱ्यांची सुविधा त्यांच्यामुळे झालेली आहे. त्यांना अनुसरून सर्व जे काही बापूसाहेब, कार्यकारी मंडळ या सर्वांनी मनावर घेतलेलं आहे आणि सर्व लोकांच्या देणगीच्या सहकार्यातून फार मोठी वास्तू काय तर निर्माण झालेली आहे. तसेच हा जो दिंडी सोहळा आहे, हा श्री संत कबीर महाराज आळंदीकर यांनी महाराजांना प्रोत्साहन केलं, महाले महाराजांना. महाले महाराजांना प्रथम प्रोत्साहन केलं आणि दिंडी काढायला लावली. तिथून जे दिंडी सुरू झाली, आज या ठिकाणी 25 वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष काय तर चालू आहे. अतिशय आनंदामध्ये आमचा पालखी सोहळा चालू आहे. भगवान परमात्मा शेवटपर्यंत निश्चित नेईल अशी आशा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हरी.
हरिभक्त.